Dahisar विधानसभा कडे लोकांचं लक्ष लागलेलं आहे. याचं कारण असं आहे की विनोद घोसाळकर यांचे पुत्र जे आहेत त्यांची हत्या झाली होती आणि त्यानंतर घोसाळकर कुटुंब संपूर्ण दुःखात होतं आणि अशा परिस्थितीमध्ये निवडणूक आलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये विनोद घोसाळकर स्वतः उभे आहेत, त्यांचा संपूर्ण परिवार उभा आहे. समोर मनीषा चौधरी महायुतीच्या उमेदवार आहेत. आरोप प्रत्यारोप होत आहेत. आदित्य ठाकरेंची आता या ठिकाणी सभा झालेली आहे. अनेक मुद्दे जे आहेत ते मांडण्यात आले. पण ही निवडणूक घोसाळकर तसे राजकारणात अनेक वर्षापासून आहेत, नगरसेवकही राहिलेले आहेत, मी स्वतः त्यांना चांगला ओळखतो. पण ही निवडणूक वेगळी आहे, आपल्या मुलाचं जाणं आणि निवडणुकीचं मैदान समोर असणं, विनोदजी किती अवघड आहे ही यावेळेला?
अवघड तर बिलकुल नाही आहे, परंतु अभिषेक असता तर आणखी सोपी गेली असती, कारण त्याच्याकडे खूप मोठी नेटवर्क होतं. तो अतिशय लोकप्रिय नेता होता आणि लोकांमध्ये त्याचं जवळजवळ सगळेच लोक त्याला मुलासारखे मानायचे. तो असेल, तेजस्वी असेल आणि दहिसरमध्ये अगदी लोकांच्यामध्ये जाऊन काम केलं आहे. एक खरं म्हणजे अल्पावधीत तो एक मोठा तरुण नेता म्हणून उदयास आला होता. त्याचा अभिमान बाप म्हणून मला होता, वडील म्हणून.
आता प्रचार करताना आठवण होते त्याची?
होते ना.
त्यावेळेला त्याची धुरा तुम्ही सगळे पाहत होतात आणि आता
आता काय आमची तेजस्वी आहेत, सगळा दुसरा मुलगा माझा आहे सौरभ, तो बघतो.
एक मुद्दा असा आहे की मनीषा चौधरी इथे महायुतीच्या उमेदवार आहेत. महायुतीचं असं म्हणणं आहे की लाडकी बहीण योजना आहे, मेट्रो बनवला, अटल सेतू बनवला, मुंबईचं डेव्हलपमेंट केलं, तिकडे 1,500 रुपये दिले, आता 21,000 देणार आहेत सरकार आलं तर. हे सगळे मुद्दे जर लक्षात घेतले तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला म्हणजे उद्धव ठाकरेच्या गटाला अवघड दिसतं जरा.
अजिबात अवघड दिसत नाही.
तुमचे मुद्दे काय?
माझे मुद्दे तर खूप चांगले आहेत, कारण या दहिसरमध्ये पहिला मुद्दा आहे सर, मी म्हणत नाही की 10 वर्षामध्ये कुठलंही डेव्हलपमेंट झालं नाही. मी 2009 ते 2014 मध्ये अनेक कामं मी या भागामध्ये केली. जसं भगवती हॉस्पिटल असेल, त्याच्यानंतर गार्डन असतील, शववाहिन्या, डॉग पार्क असेल, दहिसर स्पोर्ट फाउंडेशन असेल, पाण्याचे प्रश्न असतील, RTO इकडे मी आणलं, असे अनेक स्विमिंग पूल तयार केलं. म्हणजे अशी मोठमोठी कामं मला वाटतं ह्या दहिसरमध्ये माझ्या 14 नंतर झालेली नाहीत, मला कुठं पाहायला मिळाले नाहीत. आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून मी टीका करत नाही, परंतु कुठल्याही झोपडपट्ट्यामध्ये जे काही कामं मूलभूत सुविधा असतात, आज आम्ही एकसर डोंगरीमध्ये गेलो, मी जी टाकलेली पाण्याची लाईन आहे तीच आहे, मी जे लाद्या बसवल्या त्याच आहेत. लोकं म्हणतात आमदार आलेच नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीनंतर मला लक्षात आलं की 10 वर्षाचा बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा असेल आणि म्हणून मग दहिसरच्या मूलभूत गरजा काय आहेत ह्यावरती मी भर दिलेला आहे. माझ्या भाषणात तुम्ही ऐकलं की जसं ते रडार येतं आहे, त्याच्यामधून होणारे दहिसरकर बाधित, किंवा पाणी कमी आहे, त्याच्यातून महिलांना होणारा त्रास, रस्त्यांचे खोदलेले आहेत, वाहतुकीचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रश्नांवरती मला पुनर्बांधणी असेल, SRA असेल किंवा सोसायटी असेल, ह्या कायद्याप्रमाणे हा कायदा शासनानेच
पण SRAचा मुद्दा आला म्हणून चावी देण्याच्या संदर्भातला तुम्ही एक मुद्दा उपस्थित केला होता, नेमकं काय झालं?
नाही, मी मुद्दा उपस्थित केलेला नाही. असं आहे, ती SRA मी जेव्हा पूर्वी नगरसेवक होतो त्या दिवसापासून तिथे SRA व्हावी हा आमचे तिथे सातत्याने शिवसेनेचे नगरसेवक निवडून येतात आणि म्हणून त्या लोकांना मी तयार केलं होतं. डेव्हलपर आणला, डेव्हलपर आल्यानंतर त्यांनी ॲग्रीमेंट केले, ॲग्रीमेंट केल्यानंतर काम सुरू केल्यानंतर <coughs> काम सुरू झालं. ज्या काही अडचणी होत्या, म्हाडातल्या अडचणी होत्या, म्हाडा चेअरमन असताना त्यांना मदत केली. पण ह्या चालू असले एकदा त्यांनी आपल्या सत्तेचा दुरुपयोग केला. एकदा प्रकाश मेहता आले होते, हे तयार झालेले आहे, त्या चाव्या दिल्या आणि आता निवडणुकीच्या तोंडावर तयार नसलेल्या बिल्डिंगच्या चाव्या दिल्या. मी होतो, पण ठीक आहे, आमदार आहे, हरकत नाही, परंतु अशी लोकांची फसवणूक करणं आणि चाव्या 2 तासांनी परत घेणं. मी त्या स्टेजवरून मी पियुष गोयल यांचं स्वागत केलं, म्हटलं केंद्रीय मंत्री साहेब, हा पाया मी रचलेला आहे, वरचं शिखर तुम्ही बघता, आलं लक्षात. आणि मी त्यांना सांगितलं की जे ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा देतो, आणि मी निघून गेलो त्या कार्यक्रम, त्यांच्या भाषणाला पण मी थांबलो नाही.
पण ते चावी देताना तुम्ही सुद्धा होतात, तुम्ही का बोलला नाहीत की
मी चाव्या देताना नव्हतो, चाव्या देताना मी नव्हतो, मी अगोदर 2 मिनटं बोलून निघून गेलो.
अच्छा, तुम्हाला माहित होतं की आता हे
मला माहीत होतं, पण शेवटी आमची लोकं आहेत ना, लोकांनी जर मला बोलवलं, युती नाही हो, आत्ताची, आता 15 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, आचारसंहितेच्या अगोदरची.
युती होती आत्ताची.
लोकांना माहिती आहे ना, ह्या प्रोजेक्टसाठी विनोद घोसाळकरनी मेहनत घेतलेली आहे. केवळ आपली सत्ता आहे म्हणून बिल्डरांना घाबरणं, त्यांना तशा प्रकारचं प्रवृत्त करणं आणि अर्धवट असलेल्या इमारतीच्या चाव्या देणं हे काही योग्य नाही.
विनोदजी, एक शेवटचा प्रश्न. आत्ता ज्या तुम्ही सुरुवातीपासून शिवसेनेमध्ये आहात, आत्ता भाजप ज्या प्रकारे उद्धव ठाकरे गटावर आक्रमण करत आहे ते पाहून काय वाटतं? एकीकडे 25 वर्षे हातात हात घालून चालणारे दोन पक्ष आणि तुमच्या डोळ्यासमोर दोन पक्ष वेगळे झाले, शत्रू झाले, राजकीय शत्रू झाले.
हे बघा, ह्या सगळ्या गोष्टीचा मी साक्षीदार आहे. ज्या दिवशी माननीय शिवसेना प्रमुखांचं निधन झालं त्या दिवसापासून भाजपच्या डोक्यात एक कुठेतरी कीड वळवळली. ते असे समजतात की आम्ही हिंदुत्वाचे ठेकेदार आहोत.
आम्ही हिंदुत्वाचे ठेके. आणि मग त्यांच्या उच्चस्तरीय लोकांनी ठरवलं, नेत्यांनी, की आता जी शिवसेनेकडे जे हिंदुत्व वोट आहेत, बँक आहे, ते आपण फोडायची. आणि उद्धव ठाकरे काय करणार, बाळासाहेब वेगळे होते, उद्धव साहेब करणार काय? आणि ह्या भावनेतून त्यांनी सुरुवात केली.
मग आधीपासून त्यांच्या मनात होतं,
2014ला त्यांनी निवडणुकीच्या अगोदर 8 दिवस युती तोडली, 3-4 दिवस एकदा कडली, परत ते परत 19ला आमच्याबरोबर आले.
एकनाथ खडसेंनी घोषणा केली ती,
आता 19ला मी इथला आमदार झालो असतो, पण ती सिटिंग भाजपची सीट असल्यामुळे मी रोह्याला जाऊन लढलो, श्रीवर्धनला. तर त्यात तो मला किस्सा माहिती आहे अलक्षमध्ये. त्याच्यामुळे पूर्वीचं नेतृत्व होतं अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण आडवाणी, राजनाथ सिंह, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, हा पण मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं. मी माझं उदाहरण देतो. मला 2004, साधारण 2003-04ला गुजरातच्या निवडणुका होत्या. उद्धवजींनी मला बोलवलं आणि सांगितलं, विनोद, आपल्याला गुजरात निवडणूक लढवायची आहे, कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, कारण तिकडे शाखा आमच्या आहेत, तर तू जाऊन सर्वे करून ये. मी गुजरातच्या सर्व जिल्ह्यात सर्वे केला, आपले कॅन्डिडेट उभे करण्यासाठी कार्यकर्ते आहेत, आणि 30 लोकांची नावं घेऊन मी मुंबईत आलो. आणि नंतर त्यांना AB form देण्यासाठी लगेच उद्धवजींनी माझ्या हातात 30 AB form दिले आणि मी पुन्हा तसाच गुजरातकडे रवाना झालो. मी आनंदला पोचलो होतो, इथे अमोल डेअरी आहे, त्या रस्त्याने मी बायकार गेलो होतो. इतक्यात मातोश्री फोन आला, साहेबांना बोलायचं आहे. म्हटलं बाळासाहेबांना बोलायचं आहे, कुठे आहेस? म्हटलं साहेब मी गुजरातला आहे. कशाला जातोस? साहेब निवडणुकीचे AB form. तुला कोणी सांगितलं? म्हटलं उद्धव साहेबांनी. अरे विनोद, तू गेलायस ठीक आहे, बाळासाहेबांचं दम पण होता आणि प्रेम पण होतं, गेलायस ठीक आहे, पण तुम्ही काय हिंदुत्वाच्या विरोधात लढायला चाललात का मोदीला हरवायला? मोदीला त्रास देऊ नका, तुम्ही 30 जागा वगैरे काय लढायचं ना, 7-8 जागा लढा. म्हणजे एवढं हिंदुत्व हे मी बाळासाहेबांचं पाहिलं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या घडामोडींचा हे अतिशय गलिच्छ राजकारण आहे अलक्ष्य. आणि आता फार अगदी
मग तीच भाजप आता तुमच्या विरोधात आहे.
असू द्या ना, काय फरक पडतोय. लोक काम बघणार, लोक त्रासलेले आहेत, लोकांना महापालिकेत काय चाललंय तुम्ही आत्ता जा ना ह्या रस्त्यांवरती, रस्ते करतायत की धरणं करतायत. मुंबईतसुद्धा पूर्वी 100 वर्षाची मुंबई महापालिका आहे, आम्हीसुद्धा रस्ते केले आहेत, आम्हीसुद्धा गटारं बांधली आहेत. म्हणजे एखाद्या हवेचे कॉन्ट्रॅक्ट काढून मुंबईच्या रस्त्यात घुसवलेत, छोट्या शहराच्या रस्त्यावरती. ते जसं काय धरणाचं काम करतात असं हे लावतात, JCB लावतात.
लोकांना सकाळी कामाला जायचं असतं, लोकांच्या गाड्या असतात, शाळेच्या बसेस असतात, एकाच वेळेला काही बघत नाही. एकाच वेळेला दोन दोन कॉन्ट्रॅक्टर एका कॉलनीत लागलेत, तो तिकडचा रस्ता खोडतोय, हा इकडचा रस्ता खोडतोय, कशात काय नाही.
पण घोसाळकरजी, शेवटचा माझा प्रश्न आहे, मुस्लिम मतदार तुमच्यासोबत आला, उद्धव ठाकरेंसोबत आला, त्याच्यावर आक्षेप आहे आणि वोट जिहाद जे आहे ते शिवसेना करते असा आरोप भाजपचे नेते करतात.
वोट जिहाद, मुस्लिम मतदार आपल्यासमोर आला, मुस्लिम समाज ह्यांना कुठंतरी मुख्यमंत्री उद्धवजी असताना एक विश्वास निर्माण झाला. कोरोनाच्या काळात जे उद्धवजींनी काम केलं त्याच्यानंतर एक मोठा विश्वास निर्माण झाला की अरे ह्यांनी इतकं म्हणजे जागतिक स्तरावर उद्धवजींचं कौतुक झालं, सुप्रीम कोर्ट हायकोर्टाने उद्धवजींचं हे केलं, HIO संस्थेने उद्धवजींचं कौतुक केलं. अशा वेळेला त्यांच्यात मतपरिवर्तन झालं आणि आम्ही काय मुस्लिमांच्या विरोधात नव्हतो. ठीक आहे, पक्ष असतात ना, आता 50 पक्ष या देशात आहेत, तर त्याला जो पक्ष आवडतो बघा त्या पक्षात ते काम करणार. पण आजही मी बघतोय की किती जरी पक्ष असले तरी काम करणाऱ्याला आजही 2024 सालीसुद्धा काम करणारा कार्यकर्ता लोक ओळखतात आणि त्याची जाण ठेवतात आणि त्याला निवडून देतील असं मला वाटतंय.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. Vinod Ghosalkar Dahisar मधून निवडणूक लढवतात. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेश सह Vilas Athawale, news state Maharashtra.